20 रुपये सोडले महाराज.
हो.
व आपल्या त्या मच्छिंदर भाऊनी सांगणं गेलं कार्य, त्या कार्य मालकाला.
हो. कार्य मालकाला.
अमृता सोनवणे कुठे म्हण?
कोपरगावला आहे.
आग्या गावाला आमंत्रण करीतो.
हो.
धन्य धन्य नारायणालय नारायणालय.
आता लई काही ना कार्य काही नाही, हरे राम नाही राम माझ्या राम.
धन्य धन्य नारायणालय, माझ्या मच्छिंदर भाऊलई सोडले रे 20 रुपये लई ग.
आले ते कधी आले?
सांगणं कार्य वारी आला लई, थोडी रिस्ता लागू द्या लई, मुरुळीचा नाद तुला लई, दान केले देवाला बाई.
अरे वा.
ही तारीख बदली दोन ती तारीख धरी तो तरी तुला मुरुळ्या सापडल्या नाही.
हो.
दान केले देवाला लई, माझ्या डक्यांच्या राजाला.
आता लई अरे दखंज मला पायी गर्भ झाला पायी देवाच्या पायी ना.
पायऱ्या गड्या बांधा जेजुरी पायी देवाच्या पायी नाय मल्हारा दी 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 दी.